सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आपण पाहत आहात Ratnakar Ausekar YouTube channel. आणि मित्रांनो, आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आपले पुनश्च आभार. आणि मित्रांनो, आजचा विषय मी जरा गंभीर घेतलेला आहे, कारण बुद्धिवंतांच्या आत्महत्या, ज्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, ज्या व्यक्तींना समाज देव मानतो, ज्या व्यक्तींचा आदर्श ठेवून पुढची तरुण पिढी आपलं जीवन घडवणार आहे, अशा बुद्धिवान लोकांनी, कर्तृत्वान लोकांनी आत्महत्यासारखं पाऊल उचलावं ही अतिशय विचार करणारी गोष्ट आहे मित्रांनो. लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक असे हे लोकमान्य टिळकांचे सुपुत्र श्रीधर लोकमान्य टिळक. मला सांगा मित्रांनो, ज्या श्रीधर टिळकांनी, लोकमान्य टिळकांनी गणपती बसवला, त्या गणपतीच्या समोर गोर गरीब दीन दलितांचा मेळा, म्हणजे कृष्ण मेळा त्यात बनवण्यात आला. या पुण्यातल्या तथाकथित कर्मठ सनातनी ब्राह्मणांना चॅलेंज जर कोणी दिला असेल तर लोकमान्य टिळकांचे सुपुत्र श्रीधर टिळकांनी दिलं. लोकमान्य टिळकांना काय वाटत होतं की गणेश, ज्या गणेश चतुर्थीचं निमित्त आणि गणपती बसवण्याचा जो उपक्रम सुरू केला लोकमान्य टिळकांनी, त्यावेळेस लोकमान्य टिळकांना <clears throat> एका गोष्टीचा सामना करावा लागला की त्यांचे सुपुत्र श्रीधर टिळक, की जे श्रीधर टिळक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अत्यंत जवळचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत ते भोजन करणारे टिळक, जातीपातीच्या भिंती गाडून टाकून समतेचा संदेश देण्याचं ध्येय या केसरीच्या माध्यमातून मला जाणायचंय, मला घडवायचंय अशी भूमिका ठेवली. म्हणून शेवट त्यावेळेच्या सनातनी काही लोकांनी या श्रीधर टिळकांना केसरी न मिळेल याची सोय केली आणि याच्या आलेल्या नैराश्यातून रेल्वे खाली उडी घेऊन त्यांनी आत्महत्या केली. केव्हापासून आपण या आत्महत्या पाहतोय? कित्येक हॉलिवूडचे स्टार आहेत, कित्येक बॉलिवूडचे स्टार आहेत की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये भरपूर लोकांना हसवलंय, पण शेवट त्यांनी आत्महत्या केली आहे. कशामुळं? नैराश्य. कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील मित्रांनो. त्यानंतर प्रसिद्ध नाव भय्यूजी महाराज यांनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली मित्रांनो. कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येते. डॉक्टर वळसंकर, डॉक्टर शिरीष वळसंकर सोलापूर यांनी परवा डोळ्यामध्ये गोळी मारून आत्महत्या केली. लातूरचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे, बुद्धिवान माणूस, आयुक्त माणूस, त्यांनी आत्महत्याचा प्रयत्न केला, पण आज विलाज चालू आहे त्यांचा. मग मित्रांनो, मला सांगा, अशी ही बुद्धिवान माणसं की ज्यामध्ये डॉक्टर शीतल विकास आमटे, म्हणजे बाबासाहेब आमटेची नात, की ज्यांनी ह्या आनंदवनांना, ज्या आनंदवनामध्ये सोलार, ज्या आनंदवनामध्ये सुखसोयी, कुष्ठरोग्यांची सेवा असा थोर विचार घेऊन हा आमटे परिवार, की ज्या आमटे परिवार कितीतरी पद्मभूषण, भारतरत्न पुरस्कार, असे कितीतरी पुरस्कारांनी आमटे परिवारामध्ये असे पुरस्कार आले मित्रांनो. पण त्यांच्याच परिवारातल्या डॉक्टर शीतल विकास आमटे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. सुशांत सिंह राजपूत फिल्म स्टार यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. मला सांगा मित्रांनो, ही बुद्धिवान लोक असे का करतात? अति पैसा, अति प्रसिद्धी, अति श्रीमंती, अति लोकप्रियता किंवा समाजामधली अतिप्रतिष्ठा. डॉक्टर वळसंकरचं जे कारण समोर आलेलं आहे की ज्या महिलेला डॉक्टर वळसंकरांनी जीवनात आधार दिला, ज्या महिलेला एक नर्स म्हणून त्या ठिकाणी दाखल झालेली या वळसंकरच्या हॉस्पिटलमध्ये, तिला प्रशासकीय अधिकारी पर्यंत नेलं.
आणि पुन्हा त्याच महिलेनं ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करून डॉक्टर वळसंगकरांना आत्महत्येस कारणीभूत ठरलं म्हणून सध्या ती पोलीस कस्टडीमध्ये आहे. मित्रांनो, मग मला सांगा, ह्या डॉक्टर्स मंडळींनी कोणावर विश्वास ठेवायचा? ह्या मोठ्या मोठ्या व्यक्तींनी विश्वास तरी ठेवायचा, कारण एखादं युनिट चालवण्यासाठी असे कितीतरी अधिकारी, कितीतरी कर्मचारी त्यांच्या हाताखाली लागतात त्यांना. पण कदा एका एका कर्मचाऱ्यांसाठी एक <clears throat> जगप्रसिद्ध असलेला मेंदू विकार तज्ज्ञ की ज्या डॉक्टर वळसंगकराकडे कमीत कमी 2-4 विमान आहे, ज्या विमानाचा त्यांना हाऊस होती, स्वतःचे विमान असलेला हा डॉक्टर आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतो. आता काहीच लोक सांगतात की ते कौटुंबिक कलह, कोणी सांगतं की ह्या महिलेनं ब्लॅकमेल केलं, कोणी म्हणतं की ते मानसिक स्थितीत म्हणून बऱ्याच दिवसापासून ते म्हणजे हा विचार त्यांच्या डोक्यात होता का काय की आत्महत्या करायची, आत्महत्या करायची, आत्महत्या करायची. पण असं जे सध्या चर्चेमध्ये आलेलं आहे की मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये येऊन स्वतःला जाळून घेईल अशी त्यांना धमकी त्या महिलेनं दिली. त्या नैराश्येतून म्हणजे आता मी आयुष्यभर एवढं मोठं नाव कमवलं, मी एवढं मोठं हॉस्पिटल उभं केलं, मी एवढं लोकांमध्ये माझं नाव घेतलं जात आहे, गोरगरिबांची सेवा केली, कित्येकांचे मोफत ऑपरेशन असतील, कित्येकांच्या मोफत तपासण्या शिबिर असतील, कित्येकांना मोफत विलाज, कुणाला बिल कमी करणे, हा खाका म्हणजे हे एक लोकप्रियता डॉक्टर वळसंगकरांची होती. अशा व्यक्तीला आत्महत्या करावी वाटते. मित्रांनो, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे की ह्या बुद्धिवंतांच्या आत्महत्या, एकीकडे हत्या आहेत, आपण पाहतोय इकडे हत्या चालू आहेत, कशासाठी? संपत्तीसाठी. एकीकडे हत्या चालू आहे संपत्तीसाठी, एकीकडे आत्महत्या सुरू आहेत अतिसंपत्ती आहे म्हणून आत्महत्या, आणि एकीकडे मी कर्ज कसं फेडू म्हणून शेतकऱ्यांची आत्महत्या. मित्रांनो, कित्येक आपण फिल्म स्टार बघितले की ज्यांनी कित्येक स्ट्रगल आता मी सहन करू शकत नाही म्हणून काही आत्महत्या आहेत, नैराश्य आले म्हणून काही हिरो हिरोईनने आत्महत्या केलेल्या आहेत. मग हे अतिबुद्धी, अतिश्रीमंती, अतिप्रसिद्धी, अति पैसा, सगळं काही असूनही काहीच नाही, याचा विचार आता ह्या बुद्धिवंतांनी केला पाहिजे. मित्रांनो, फक्त कृपा करून या सगळ्या बुद्धिवंतांना, या ज्यांनी जे स्वतःचं आयुष्य त्यांनी या समाजासाठी वाहिलं, ज्यांनी आज डॉक्टर वळसंगकर सारखे काही प्रतिष्ठित मंडळी आहेत, यांच्यासारख्या थोर विचारवंतांनी जर असे टोकाचे पाऊल उचलले तर सामान्य माणसानं कुणाचा आदर्श घ्यायचा?
मित्रांनो, गोष्ट गंभीर आहे, पण ह्या ज्या बुद्धिवंतांच्या आत्महत्यामध्ये आहेत की ज्यामध्ये तुम्हाला श्रीधर टिळकापासून भय्यू महाराज, डॉक्टर शीतल विकास आमटे, सुशांत सिंह राजपूत, आयुक्त बाबासाहेब मनोहर यांनी केलेला प्रयत्न आणि डॉक्टर वळसंगकरांनी तर खरंच प्रयत्न काय, त्यांनी स्वतः संपूर्णच टाकलं. मित्रांनो, या बुद्धिवंतांच्या आत्महत्या या का होतात यामध्ये चिंतन झालं पाहिजे. यामध्ये सर्वांनी आपापल्या जर गरजा मर्यादित ठेवल्या, अति लोभ, प्रसिद्धीचा अति हव्यास, अतिसंपत्तीचा हव्यास आणि अति तिथं माती, म्हणून बुद्धिवंतांची मंद झाली मती. मित्रांनो, गोष्ट गंभीर आहे. हे विषय मला बोलायचा नको वाटत होतं, कारण हा जरा फारच तुमच्यावर असं काहीतरी मी शब्द फेकतोय असा मला भास होतोय मित्रांनो. पण मला वाटतं की हे का काहीतरी सांगितलं पाहिजे की तुम्हाला की हे बुद्धिवंतांनी आता काय केलं पाहिजे याच्यावर एक विचारवंतांचा मेळावा मंथन झालं पाहिजे. का कामाचा अति ताण, असाही ताण येऊ शकतो का की ज्यामधून प्रशासकीय दबाव, का ज्यामधून प्रचंड संपत्ती हिची कशी विल्हेवाट लावायची किंवा तसा काय प्रकार आहे का? किंवा या बुद्धिवंतांचं झाले तरी काय? मित्रांनो, हा अति हव्यास, अति पैसा, अति पैसा, अतिप्रसिद्धी, अतिसत्ता याच्यातूनच हत्या, आत्महत्या, खून, बलात्कार आणि हे जे सध्याच तुम्ही पाहतात ना मित्रांनो, हे पहा, दररोज एक बातमी बीडची, दररोज एक बातमी आहे, एक दिवस खाडा नाही मित्रांनो. बीड बीड बीडवर बोलून आम्ही सुद्धा इव्हन सर्व युट्यूब चॅनल थकले, सगळे चॅनल थकले. दररोज त्या हॉटेलमध्ये घुसले, मुलावर मालकावर हल्ला केला, मालक खलास झाला, मुलगा वाचला, का मुलगा खलास झाला मालक वाचला. मग मला सांगा, या अशा रोजच्या कहाणी शिल्लक शिल्लक कारणावरून काय संशयावरून त्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या त्या आगे नावाच्या लोकसभेचा जो सूत्रधार होता त्या अंबाजोगाई बीड धारूरकर एरियामध्ये जो पक्षाचा चांगला कार्यकर्ता होता आगे, त्याचा दिवसा ढवळ्यात खून झाला, कोयत्यानं त्याला मारण्यात आलं. मला सांगा, ते उभं कापण्यात आलं त्याला. मग मला सांगा, ह्या ज्या हत्या आहेत ह्या हत्या सुद्धा कशाच्या माध्यमातून आहेत? संशय, पैसा, खंडणी मित्रांनो, हे जे सध्याचं जे चित्र आहे, या ज्या बातम्या आपण ऐकतोय ह्या मन विचलित करणाऱ्या बातम्या आहेत. आणि भय्यू महाराज, मला सांगा तुम्ही, भय्यू महाराज सारख्या ज्यांनी अनेक उपक्रम राबवून गोर गरिबांच्या जीवनामध्ये क्रांती करण्याचं काम ज्या भय्यू महाराजांनी केलं, त्यांनी सुद्धा स्वतःवर त्यांना आत्महत्या करायची पाळी आली. मित्रांनो, म्हणून या टोकाचा निर्णय घेण्यापूर्वी या सर्व बुद्धिवंतांनी, मग अतिबुद्धी नकोय का? मग मध्यमवर्गीय सुखी आहे का? मग मध्यम जो अगदी रिलॅक्स जीवन जगणारे मी काही लोक मित्र बघतो, मी अगदी सुखात असतात, आनंदात असतात, अगदी तुटपुंज पेन्शन आहे, तुटपुंजामध्ये त्यांचा संसार चालू आहे, अगदी ते आनंदात हसत खेळत संध्याकाळी फिरायला, सकाळी फिरायला, गप्पा मारणे, हसणे, अगदी नॉर्मल लाईफ जगतात. मग हे नॉर्मल लाईफ या बुद्धिवंतांना, या धनवंतांना, या स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्या व्यक्तींना हे मिळत नाही का? का त्यांना कुटुंबाचा आधार मिळत नाही का? यामध्ये कुठं कौटुंबिक कलह का? शेवट ज्याच्यासाठी केला अट्टहास आणि त्यानंच केला आपला ऱ्हास. मग हे जे सगळं मी वैभव उभं केलं, एवढं जे मी सगळं केलं आणि याचा शेवट जर आत्महत्येमध्ये होणार असेल तर ही गोष्ट अत्यंत चिंता करणारी गोष्ट मित्रांनो. कृपा करून ह्या सगळ्या मोठ्या लोकांना सांगणं आहे की बाबांनो, आज तुम्ही हे ह्या समाजातल्या तरुणांच्या, युवकांचे, विद्यार्थ्यांचे आयकॉन आहेत की जे तुमच्याकडे बघून पुढचं आपलं जीवन घडवणार आहेत. अशा व्यक्तींनी जर आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलले तर पुढे या समाजापुढे काय आदर्श राहणार आहे? हा फार मोठा, मला या वळसंकरच्या आत्महत्येपासून तर कुठे नाही सांगत मित्रांनो, मला तासभर मला विचार झाला, अरे काय चाललंय म्हणजे एवढे बुद्धिवान, आता लातूरचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी का प्रयत्न केला असेल स्वतःला आत्महत्या करून घेण्याचा? याचं अजून काही असं बाहेर काय आलेलं नाही की त्यांच्यावर काय दबाव होता, की असं असं कोण असं काय घडलं की त्या बुद्धिवान लोकांना, या मोठ्या खुर्चीत बसणाऱ्या लोकांना, या पैसेवाल्या लोकांना, की जिथं सगळं काही सुख आहेत, सगळे काही सुख आहेत, मान, सुख, सत्ता, पैसा, ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा जर त्या डोक्यामध्ये, या बुद्धिवंतांच्या बुद्धीमध्ये आत्महत्येकडे त्यांची बुद्धी चालत असेल तर ही पुढे या आपल्या समाजासाठी अत्यंत घातक वृत्ती आहे. फक्त सगळ्यांना मी आज माझा व्हिडिओ करण्यामागे माझा एकच उद्देश आहे मित्रांनो, मी जे तुम्हाला हे श्रीधर टिळक असतील, डॉक्टर शीतल आमटे असेल, सुशांत सिंह राजपूत, भय्यू महाराज, बाबासाहेब मनोहरे, डॉक्टर वळसंकर, असे ही जे नावं मी तुम्हाला सांगतोय की ह्यांनी का बरं आत्महत्या केल्या असत्या, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं? खरंच बुद्धिवंतांची मती गुंग झाली का? खरंच बुद्धिवान होणं हे किंवा अतिश्रीमंत होणं, अति पैसा होणं किंवा अति गरिबी येणं ही एक आत्महत्याचं कारण होऊ शकतंय. कौटुंबिक कलह, कदाचित कित्येक ठिकाणी मी असं ऐकलंय की मुलगा बाप यांचं नातं बिघडलेलं असतंय आणि ज्या वयामध्ये त्यांना आधार पाहिजे त्यावेळेस मुलांना वेळ नाही तुमच्याकडे लक्ष द्यायला. म्हणून बघा, परवाच आपण नाशिकमध्ये एक कहाणी पण पाहिलेली आहे. मुलं मुंबईला, 2-3 मुलं मुंबईला मोठ्या मोठ्या अशा अधिकारी पदावर आहेत, VIP VVIP पदावर आहेत, पण आई वडिलांकडं त्यांना बोलायला वेळ नाही. आई वडिलांनी फोन लावला की ते कट करतात, त्यांच्या कॉलला उत्तर देत नाहीत. कित्येकांना म्हणजे अनाथ आश्रमात राहिल्याचा भास घरात राहिलं तरी त्या वृद्ध आई वडिलांना होतो. म्हणून त्या एका रिटायर शिक्षकानं, रिटायर प्राध्यापकानं, रिटायर प्राचार्यानं आपल्या मंडळीला खलास केलं आणि स्वतः पण त्यांना आत्महत्या केली. मित्रांनो, मग मला सांगा, या ज्या घटना आहेत, मग आता मला सांगा, ज्या शिक्षकानं, ज्या प्राध्यापकानं आयुष्यभर शिक्षणासारखं पवित्र दान करून तरुण कितीतरी डॉक्टर्स, इंजिनियर्स, असे कितीतरी <clears throat> थोर साहित्यिक या देशाला दिले असतील, किती निर्माण केले असेल, आणि त्याच प्राध्यापकांना फक्त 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 कुटुंबात आता एकटे आहोत, मग ही एकटेपणाची भावना यामुळं त्यांनी आत्महत्या केली का? मुलांचं दुर्लक्ष यामुळं त्यांनी आत्महत्या केली का? घरात उडणारे आर्थिक खटके यामुळे आत्महत्या केली का? मित्रांनो, मला हे तुम्हाला का उदाहरणं सांगा वाटतायत की हा विषय मी मुद्दाम असा थोडा क्लिष्ट आणि गंभीर का घेतलेला आहे, कारण हे वातावरण जे सध्याचं आहे ना, की तुम्ही पेपर वर्तमानपत्र उघडल्याबरोबर तुम्हाला एक 2-3 बातम्या, हत्या, मारामारी, लहान मुलांवर अत्याचार आणि खंडणी, लुटमार, आज हे. आणि बीडच्या बाबतीत तर आता बोलायचंच नाही, कारण रोज एक प्रकरण. शेवटी असं एक बीडकरांना वाटू शकतं की आमचं काय बीडमध्ये एकट्याच्याच जिल्ह्यात होतं का, इतर जिल्ह्यात होत नाही का? पण हा एक मी एक कॉमन सर्वसामान्य प्रश्न असा उपस्थित केलेला आहे की मित्रांनो, ह्या आत्महत्या करू नका.
हत्या, आत्महत्या, खून, खंडणी, दरोडे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अत्याचार, या सगळ्या गोष्टी आज एवढ्या फोफावलेल्या आहेत की जेणेकरून ही जी सामाजिक शांतता आहे, आध्यात्मिक शांतता आहे, वैचारिक शांतता आहे, या शांततेला कुठेतरी भंग पावणाऱ्या ह्या घटना घडतायत. आणि खरंच या बुद्धिवंतांची बुद्धी मती मंद झालेली आहे का, की त्यांना म्हणजे आज या या स्तरावरती जाते की ते पुढचा कुठलाही विचार करत नाहीयेत. याचे दुष्परिणाम पुढे त्यांच्या कुटुंबात तर होणार आहेत, पण समाजावर काय होतील या गोष्टीचा गांभीर्याने सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? खरंच बुद्धिवंतांनी उचललेलं हे टोकाचं पाऊल योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रियेची मी वाट पाहतोय मित्रांनो. म्हणून मला जरूर कमेंट्स तुम्ही लिहा की या बुद्धिवंतांच्या आत्महत्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि यापुढे आम्हाला असा व्हिडिओ करायची पाळी नाही आली पाहिजे की कोणाच्या तरी आत्महत्येवर आपण बोलतोय. मित्रांनो, सांभाळा. पुन्हा भेटू नवीन विषयासह. नमस्कार.